वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. Breaking news. शिरपूर शहारात प्रथमच भव्य तापी कृषी प्रदर्शन व डेअरी एक्सपो दोन हजार सव्वीस चे उद्घाटन. शिरपूर येथे प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या तापी कृषी प्रदर्शन व डेअरी एक्सपो दोन हजार सव्वीस चे भव्य उद्घाटन दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी माननीय नामदार श्री जयकुमार भाऊ रावल, मंत्री पणन व राजशिष्टाचार, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांच्या संकल्पनेतून हे भव्य कृषी प्रदर्शन व डेअरी एक्सपो साकारत असून शेतकऱ्यांसाठी आधुनिक कृषी तंत्रज्ञान, यंत्रसामग्री व दुग्ध व्यवसायाशी संबंधित नव्या संधीचे दालन खुले झाले आहे. या उद्घाटन कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शिरपूरचे आमदार काशीराम पावरा, साक्रीच्या आमदार मंजुळाताई गावित, माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक भूपेशभाई पटेल, धुळे भाजपा जिल्हाध्यक्ष बापू खलाणे, धुळे ग्रामीण भाजपा माननीय जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष तुषार रंधे, माजी उपाध्यक्ष देवेंद्र पाटील उपस्थित होते. तसेच शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती के डी पाटील, उपसभापती लक्ष्मीकांत पाटील, नगराध्यक्ष संगीता देवरे, धुळे भाजपा माननीय जिल्हा सरचिटणीस अरुण धोबी, शिव नपा सभापती वासुदेव देवरे, संचालक मिलिंद पाटील, प्रताप सरदार, बाजार समितीचे संचालक, अधिकारी, विविध पदाधिकारी, शेतकरी बांधव व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे कृषी प्रदर्शन शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी निश्चितच मार्गदर्शक व प्रेरणादायी ठरणार आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी मयूर चौधरी, शिरपूर. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.